नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन विषयाची नवीन अशी दमदार चर्चा. आज आपला चर्चेचा विषय ही तसाच आहे. आज आपला चर्चेचा विषय आहे की हर्षवर्धन पाटील आणि दौंड तालुक्याचे माजी आमदार रमेश आप्पा थोरात हे एक तारखेनंतर तुतारीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर विषय ही तसाच आहे की <clears throat> महाराष्ट्रामध्ये राज्यपाल नियुक्त ज्या बारा जागा आहेत त्या त्याचा सुप्रीम कोर्टामध्ये वाद सुरू आहे. त्या बारा जागा सुप्रीम को पूर्वी जे महाविकास आघाडीचं सरकार होतं, महाविकास आघाडीच्या सरकारने बारा जागा ह्या राज्यपालांकडे पाठवल्या होत्या, बारा नावं पाठवली होती. त्यामध्ये अनेकांची नावं होती, काही वंचितच्या प्रमुख लोकांची देखील नावं होती. परंतु त्यावेळेसचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी जाणीवपूर्वक ह्या बारा जागा नियुक्त केल्या नाहीत, तर ते टाळत टाळत ठेवलं आणि त्यानंतर अडीच वर्षांनी सरकारच बदललं. म्हणजे <clears throat> महाराष्ट्रामध्ये मोठा राजकीय भूकंप झाला. एकनाथ शिंदे जवळपास ऐंशी टक्के शिवसेना घेऊन गुजरातला पसार झाले आणि नंतर आठ पंधरा दिवसांनी महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आलं. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना असं सरकार स्थापन झालं. सरकार स्थापन झाल्यानंतर या ज्या बारा जागा होत्या या बारा जागा रद्द करून पुन्हा या महायुतीच्या सरकारने नवीन नावं बारा राज्यपाल नियुक्त आमदारांच्या जागा नावं दिली. परंतु याला महाविकास आघाडीच्या काही लोकांनी <clears throat> supreme कोर्टामध्ये आव्हान दिलं आणि ते सुप्रीम कोर्टामध्ये सध्या त्याची केस सुरू आहे. तर आपण पाहिलंच की सुप्रीम कोर्ट कशा पद्धतीनं काम करतंय. सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचा आमदार अपात्रतेचा निर्णय जो आहे किंवा शिवसेना कोणाची आहे हा जो निर्णय हा अनेक वर्षापासून पेंडिंग आहे. म्हणजे जवळपास दोन वर्ष अडीच वर्ष होत आली तो तसाच पेंडिंग आहे. आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा देखील वाद सुप्रीम कोर्टात सुरू आहे. परंतु सुप्रीम कोर्टात देखील तारीख पे तारीख तारीख पे तारीख अशी परिस्थिती सुरू आहे. पाठीमागच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाने <clears throat> महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम कोर्टांना तसंच हायकोर्टांना फटकारलं होतं की तुमच्याकडं एवढे एवढे दिवस तुम्ही केसेस पेंडिंग कशा काय ठेवू शकता. परंतु या दोन तीन घटना पाहता हायकोर्ट पुन्हा खालच्या हायकोर्ट सुप्रीम कोर्ट पुन्हा हायकोर्ट तसंच तालुका कोर्टांना जिल्हा न्यायालयाला फटकारू शकत नाही की केसेस पेंडिंग बाबत. तर तेच विचारणा करतील की तुमच्याकडेच एवढे दिवस केसेस पेंडिंग राहतात, मग आम्हाला काय विचारता, अशी परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे. तर याच जागेंचा निकाल जो आहे म्हणजे बारा जागा राज्यपाल नियुक्त आहेत. या बारा जागांचा निकाल एक तारखेला होणार आहे आणि एक तारखेला निकाल होतो की नाही हे देखील महत्वाचं आहे. आणि निकाल होईल असं तरी देखील वाटत नाही का तर ज्या सुप्रीम कोर्टाची काम करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीनं जर आपण पाहिलं तर या बारा जागांचा निकाल होऊ शकणार नाही. परंतु या बारा जागांवरती महायुतीचं बरचसं राजकीय अवलंबून आहे, राजकीय दृष्ट्या बरचसं अवलंबून आहे. जे बंडोबा आहेत भारतीय जनता पक्ष, शिंदे गट तसंच अजित पवार गटामध्ये जे बंडोबा आहेत त्यांना थंडोबा करण्यासाठी या बारा जागांचा वापर केला जाऊ शकतो. त्यातच इंदापूर तालुक्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांना या बारा जागांपैकी राज्यपाल नियुक्त ज्या बारा जागा आहेत यातील जागेचं गाजर दाखवण्यात आलेलं आहे. तर हर्षवर्धन पाटील यांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला राज्यपाल नियुक्त विधान परिषदेवर घेतलं जाईल. तसंच रमेश आप्पा थोरात जे दौंडचे माजी आमदार आहे त्यांना देखील अजित पवार गटाकडून हेच सांगण्यात आलेलं आहे की ही जागा दौंड तालुक्याची जी जागा आहे ही महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि आपल्याला निवडणूक लढवता येणार नाही. परंतु या ठिकाणी तुतारीकडून आबा ताकवणे हे प्रमुख दावेदार मानले जातात. परंतु परंतु जर ह्या बारा जागामध्ये जर रमेश थोरात यांना यांची वर्णी जर नाही लागली आणि हर्षवर्धन पाटील यांची देखील इंदापुरातून म्हणजे बारा जागावरती जर वर्णी नाही लागली तर मात्र एक तारखेच्या नंतर हे दोन्ही नेते तुतारी हाती घेण्याच्या मनसुब्यात आहेत. त्यांनी <clears throat> Jayant Patil यांची दोघांनी त्यांनी भेट घेतलेली आहे, शरद पवार यांची भेट घेतलेली आहे आणि सुप्रिया सुळे यांची देखील भेट घेतलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची जी कोर कमिटी आहे शरद पवार गटाची, या कोर कमिटीची देखील त्यांनी भेट घेतलेली आहे. पाठीमागच्या काळामध्ये आपण पाहिलं की प्रवेश होणार होता, परंतु या ज्या राज्यपाल नियुक्त ज्या बारा जागा आहेत या बारा जागेचा आमिष दाखवल्यामुळं हे दोन्ही आजी माजी आमदार माजी आमदार सध्या तरी शांत आहेत. परंतु एक तारखेच्या नंतर यांचा पक्षप्रवेश हा निश्चित मानला मानला जातो. तर ह्या या दोघांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षाला फार मोठा असा फटका बसणार आहे. आणि आजपर्यंत भारतीय जनता पक्षाने या दोघांनाही हे गाजर दाखवून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात जी भारतीय जनता पक्षाची जी फूट होणार होती किंवा शिंदे गटामध्ये जी फूट पडली असती, राष्ट्रवादी जी फूट पडली असती, सध्या तरी हे पक्ष फुटू नये म्हणून सध्या तरी गाजर दाखवून हे असंच ठेवलेलं आहे. म्हणजे ज्या ज्या भागामध्ये जो जो नेता पक्ष सोडण्याच्या तयारीत आहे अशा प्रत्येकालाच राज्यपाल नियुक्त बारा जागांपैकी एक जागा तुम्हाला देऊ, म्हणजे विधान परिषदेवर घेऊ असं सांगितलं गेलेलं आहे. तर <clears throat> आपण पाहिलेलंच आहे, राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं, कोणी कुठेही जाऊ शकतो आणि <clears throat> राजकारणामध्ये ज्याची ताकद म्हणजे आज भारतीय जनता पक्ष म्हणजेच हर्षवर्धन पाटील, इंदापूर तालुक्यामधलं जे हर्षवर्धन पाटलाला मानणारं जे मताधिक्य आहे, भारतीय जनता पक्षाची इंदापूरमध्ये किती ताकद आहे, एक जेमतेम दीड ते दोन हजार मतदान हे भारतीय जनता पक्षाचं आहे, परंतु उर्वरित हे जे मतदान आहे हे सगळं हर्षवर्धन पाटील यांना मानणार आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील जे काँग्रेसमध्ये होते, हर्षवर्धन पाटील म्हणजेच काँग्रेस होतं. काँग्रेस सोडल्यानंतर हर्षवर्धन पाटलांनी आज काँग्रेसमध्ये दीड ते दोन हजार का कार्यकर्ते म्हणजे मताधिक्य राहिलेलं आहे. तसंच जर भाजप सोडलं हर्षवर्धन पाटलांनी तर ते भारतीय जनता पक्षाची देखील तीच अवस्था आहे की भारतीय जनता पक्षाची भारतीय जनता पक्षाची भूमिका म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला हे जे विधानसभा दोन हजार चोवीस ची विधानसभा पार पाडणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं आणि जर पक्षाची फूट झाली तर मात्र भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट, अजित पवार गट यांचं फार मोठं नुकसान होईल, महायुती म्हणून देखील नुकसान होईल. म्हणून जे पक्ष सोडण्याच्या तयारीत त्या प्रत्येकाला सांगितलं जा गेलं की विधान परिषदेच्या ज्या बारा जागा आहेत त्यामध्ये तुम्हाला घेऊ, परंतु जर ह्या जे बंडखोरी करणे म्हणजे हर्षवर्धन पाटील असतील, रमेश थोरात यां सर्वांचं मत आहे की बाबा निवडणूक लागायची, आचारसंहिता लागायच्या अगोदर आम्हाला विधान परिषदेवरती घ्या तरच आम्ही थांबू, नाहीतर विधान परिषद तुम्ही आचारसंहिता लागली आणि नंतर सांगितलं आम्हाला की बाबा आता कोर्टाचं तारीख पुढची पडली तर ते ते झाल्यावरती घेऊ, तर असं अजिबात चालणार नाही. असं ह्या जे पक्ष बदलणारे नेते बदलणारे नेते आहेत ह्यांनी सक्त असं भारतीय जनता पक्ष तसंच राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिंदे गटाला सक्त अशी ताकीद दिलेली आहे, जर आम्हाला नाही घेतलं तर आम्ही आमचा वेगळा विचार करू, अशी देखील या लोकांनी भूमिका जाहीर केली आणि तेच घडणार आहे. जर हे <clears throat> त्याच पक्षात थांबले, त्यांना जर सांगितलं किंवा विधान परिषद झाली दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक झाल्यावरती घेऊ, पण जर सरकारच भाजपचं नाही आलं, महायुतीचं सरकारच जर नाही आलं तर पुन्हा त्या बारा जागा ह्या जे येणारं सरकार असेल, महाविकास आघाडीचं सरकार असेल, तर ते सरकार आपल्या आपल्या पद्धतीनं ती आपली नावं देणार आणि ह्या बारा जागा जे महायुतीनं आता घ्यायचे ठरवलेले ह्या कॅन्सल होऊन जाणार. त्याच्यामुळं आपला आपल्याला फसवलं जाईल. हे हर्षवर्धन पाटील असतील, रमेश आप्पा थोरात असतील किंवा अजून कोण नेते असतील जे फुटणारे नेते आहेत की ह्यांच्या लक्षात आलेलं आहे, म्हणून ह्यांनी भाजपवरती दबाव निर्माण केलेला आहे की अगोदर आम्हाला घ्या, नाहीतर आम्ही आमचा वेगळा विचार करू. आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टाचा निकाल हा एक तारखेला लागणार नाही, त्याला तारीखच पडणार आणि जरी निकाल जरी लागला तरी त्याला आव्हान लगेच दिलं जाईल, त्या जागा नियुक्त करता येणार नाही. आणि त्यामुळं एक तारखेच्या नंतर आचारसंहिता साधारण एक पाच सहा तारखेच्या दरम्यान लागेल आणि त्यावेळी मात्र हर्षवर्धन पाटील आणि रमेश आप्पा थोरात यांचा एक तारखेला प्रवेश हा निश्चित मानला जातोय. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P news, Indapur, Pune. Bharatiya Janata पक्षाची भूमिका म्हणजे.